नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघण्यासाठी आज आपण पुण्यामधल्या सोमवार पेठेतील त्रिशुंड गणपती मंदिरामध्ये आलेलो आहोत, जे मंदिर साधारण 250 वर्षापूर्वीचं आहे. आता हे मंदिर बघायला आपण सुरुवात करणार आहोत. चला माझ्याबरोबर आपणही मंदिर बघा. या मंदिराची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला या चलचित्राच्या शेवटी सांगणार आहोत. इथे फलक लावलेला आहे माहितीचा, तो तुम्हाला आम्ही वाचून दाखवणार आहोत. आपला महेश तो फलक आपल्याला वाचून दाखवेल. आता आपण जे बघतो आहोत हे मंदिराची समोरची बाजू आहे. तुम्ही इथे बघू शकता समोरची बाजू, अगदी मंदिराचं प्रवेशद्वार आणि समोरची बाजू अत्यंत दर्शनीय आहे आणि याच्यावर सुंदर कलाकुसर केलेली आपल्याला दिसते. तुम्ही वरती त्रिशुंड गणपतीची पाटीसुद्धा बघू शकता. अशा पद्धतीने मंदिरासमोर उभे राहिल्या राहिल्याच आपल्याला हे प्राचीन मंदिर आहे याची कल्पना यायला सुरुवात होते. आता आपण वरती या चौथऱ्यावरती जाऊन हे प्रवेशद्वार आणि आजूबाजूचं नक्षीकाम व्यवस्थितपणे बघूयात. पायऱ्या चढून वरती आल्या आल्या आपल्याला समोर प्रवेशद्वार दिसतं आणि या प्रवेशद्वाराच्या खालच्या उंबरठ्याच्या बाजूला दोन्ही बाजूला जर आपण बघितलं तर मध्यभागी आपल्याला दोन प्रोजेक्टेड कीर्तिमुखं केलेली दिसत आहेत आणि त्या कीर्तिमुखांच्या डाव्या आणि उजव्या बाजूला जर बघितलं तर ह्या बाजूला इकडे आणि तशीच या बाजूला इकडे गजांत लक्ष्मी आपल्याला कोरलेली दिसते. ही गजांत लक्ष्मी ही वैभवाचं प्रतीक मानलं जातं आपल्या संस्कृतीमध्ये आणि म्हणून ही गजांत लक्ष्मी आपल्याला अनेक मंदिरांमध्ये बघायला मिळते. त्यातल्या ह्या मंदिरामध्ये सुद्धा गजांत लक्ष्मीची काही शिल्प आपल्याला विविध ठिकाणी बघायला मिळणार आहेत. हा मंदिराच्या प्रवेशद्वाराचा उंबरठा आहे. आता आपण प्रवेशद्वाराच्या द्वारशाखा पहिल्यांदा बघून घेऊयात. या मंदिराच्या द्वारशाखा जर बघितल्या तर द्वारशाखेच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन द्वारपाल केलेले आहेत. द्वारपालाच्या हातामध्ये दंड घेतलेला आहे. हा सुंदर द्वारपाल डाव्या बाजूला आहे, तसाच द्वारपाल उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला असलेला दिसतो. आता आपण इथल्या द्वारशाखा बघूयात. द्वारशाखा बघायची सुरुवात आपण खालच्या गजांत लक्ष्मीच्या शिल्पापासून करूया. हे गजांत लक्ष्मीचं शिल्प आहे, त्याच्यावरती मध्ये फुलांचं नक्षीकाम केलेलं आहे. ते थोडंफार आता जीर्ण झालेलं आहे, पण मधल्या त्याच्या वरच्या भागातलं सुंदर नक्षीकाम आपल्याला इथे बघायला मिळतं. तुम्ही इथे बघू शकता बारीक आकारामध्ये कोरीव काम केलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला एका बाजूची द्वारशाखा दाखवतो आहे, अशीच द्वारशाखा उजव्या बाजूला सुद्धा आहे. हे द्वारपालाचा मुखवटा सुद्धा तुम्ही बघू शकता, त्याचे डोळे, त्याच्या भुवया, वरचे केस किती सुंदर पद्धतीने केलेले आहेत. त्याच्या गळ्यातल्या माळा तुम्ही बघू शकता, हाताची बोटं, हातामध्ये घातलेला वाळा, बाजूबंद, त्याच्या दंडावरती असलेले बाजूबंद आणि त्याच्या खालचा भाग सुद्धा अत्यंत सुंदर आहे. काठीवरती सुद्धा त्याच्या सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. तर हा आहे इथला द्वारपाल.
या द्वारपालाच्या वरती परत उजव्या बाजूला आपण द्वारशाखेवरती आलो तर द्वारशाखेच्या वरच्या भागामध्ये एक सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि त्याच्यावरती अनेक मंदिरांमध्ये जशा आपण बघितल्या तशा यक्षिणी आपल्याला इथे बघायला मिळतात. ह्या द्वारशाखेच्या तिन्ही बाजूनी अशा यक्षिणी केलेल्या आहेत. ही डाव्या बाजूची, ही समोरची आणि इकडे उजव्या बाजूला सुद्धा आपल्याला यक्षिणी केलेली दिसते. म्हणजे याच्या वरचा मंदिराचा शिखराचा भार जो आहे तो आपल्या खांद्यावरती, आपल्या हातांवरती घेतलेला आहे असं दर्शवण्यासाठी या यक्षिणी केलेल्या असतात. या यक्षिणीच्या वरती जर बघितलं तर इथे आपल्याला सुंदर कीर्तिमुख कोरलेलं दिसतं. या कीर्तिमुखाच्या डाव्या हाताला थोडंसं बघितलं आपण, इथे आपल्याला मोठ्या आकाराचं हस्तव्याल शिल्प बघायला मिळतं. तुम्ही इथे व्यवस्थितपणे बघू शकता. हत्तीचा आकार आहे, हत्तीची सोंड आहे, पण त्या हत्तीला पाय आणि हात त्यांना बोटं दाखवलेली आहेत. हे हस्तव्याल शिल्प आपल्याला खूप कमी ठिकाणी बघायला मिळतं, जे ह्या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळालं. जसं ह्या बाजूला आहे तसंच सेम आपल्याला उजव्या बाजूला सुद्धा नक्षीकाम, द्वारपाल, हे व्यालशिल्प सुद्धा आपल्याला उजव्या बाजूला असंच्या असं बघायला मिळतं. आता पुन्हा आपण द्वारपाल बघूयात. या द्वारपालाचं मुखडा जर तुम्ही बघितला किंवा मुखवटा जर बघितला तर हा काळ्या रंगामध्ये चमकणारा मुखवटा आपल्याला दिसतोय. ह्याच्यावरती वज्रलेप केलेला आहे. याचं जतन करण्यासाठी एक ट्रायल म्हणून कदाचित हा वज्रलेप केलेला असावा. आणि उजव्या बाजूचा जर आपण द्वारपाल बघितला तर उजव्या बाजूच्या द्वारपालावरती मात्र वज्रलेप केलेला नाहीये, त्यामुळे हा प्राचीन जसा आहे तसाच दिसतो. या मंदिराच्या फलकावरती लिहिलेल्या माहितीप्रमाणे या मंदिराचं बांधकाम 1754 साली सुरू झालं होतं आणि साधारणपणे 1770 साली या मंदिराचं बांधकाम बांधून पूर्ण झालेलं होतं. आता आपण जे द्वारपाल बघितलं, आता आपण उजव्या बाजूचा द्वारपाल आत्ता बघितला, त्याच्या बाजूच्या स्तंभावरती मंदिराचा एक स्तंभ आहे, खाली सुंदर नक्षीकाम केलेलं आहे, मध्ये अजून एक द्वारपाल आहे. आता हा द्वारपाल तुम्ही बघा, या द्वारपालाच्या गळ्यामधलं जानवं, तीन पदरी जानवं अतिशय उत्तम पद्धतीने दाखवलेलं आहे. त्याच्या गळ्यातल्या माळा, त्याचे डोळे, नाक इतकं सुंदर आहे, ओठ अतिशय सुंदर कोरलेले आहेत आणि अतिशय सुंदर कोरीवकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. हा मंदिराच्या बाहेरच्या दर्शनी भागामधला असलेला स्तंभ आता आपण बघत आहोत. इथे मध्यभागी आपल्याला एक घंटा कोरलेली दिसते. घंटेची साखळी सुद्धा अतिशय उत्तम पद्धतीने कोरलेली आहे आणि त्याच्यावरती इथे जे दोन ग्लास ठेवलेले दिसतात, काचेचे ग्लास आत्ता हल्लीच्या कालावधीमध्ये दिवे लावण्यासाठी ठेवलेले आहेत. त्याच्या मागं 3D टाईपचं नक्षीकाम आपल्याला केलेलं दिसतं. म्हणजे समोरनं दगड आहे, अखंड दगड घेतलेला आहे आणि आतमधला भाग त्याचा छिन्नी हातोड्यानी कोरून काढलेला आहे. असं 3D पद्धतीचं बांधकाम आपल्याला या स्तंभाच्या वरच्या भागामध्ये बघायला मिळतं. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर जशा आपण खाली छोट्या यक्षिणी बघितल्या होत्या तशी मोठी यक्षिणी या भागात सुद्धा आपल्याला बघायला मिळते. अशा यक्षिणी इथल्या प्रत्येक स्तंभावरती आणि अनेक मंदिरांमध्ये अनेक स्तंभांवरती आपण बघितलेल्या आहेत. या कॉर्नरला सुद्धा तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा एक यक्षिणी आहे आणि ह्या स्तंभावरती सुद्धा सगळ्यात उजव्या बाजूच्या स्तंभावरती सुद्धा एक घंटा आणि साखळी कोरलेली आपल्याला बघायला मिळते.
या सगळ्यात उजव्या बाजूच्या स्तंभावरची घंटा व्यवस्थित दिसते आहे. तुम्ही इथे बघू शकता कीर्तिमुख आहे. कीर्तिमुखाच्या तोंडातून त्याची साखळी बाहेर आलेली आहे आणि त्या साखळीला खाली घंटा अडकवलेली आहे. असं सुंदर नक्षीकाम आपल्याला दर्शनी भागातल्या स्तंभांवरती बघायला मिळतं. आता सगळ्यात उजव्या बाजूचा स्तंभ मी तुम्हाला वरपासून खालपर्यंत दाखवतो आहे. त्याच्यावरती सुद्धा खालच्या बाजूला एक द्वारपाल केलेला आहे आणि खाली असलेलं सुंदर नक्षीकाम. आता आपण जे दोन स्तंभ बघितले त्या दोन स्तंभांच्या मधलं नक्षीकाम आता आपण बघत आहोत. सगळ्यात खाली दोन हत्तींचं युद्ध चाललेलं आहे, त्यांच्यावरती दोन स्वार बसलेले आहेत आणि बाजूला दोन युद्ध करणारे लोक दाखवलेले आहेत. त्याच्या वरच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला एका गेंड्याला साखळदंडांनी पकडून ठेवलेले ब्रिटिश सैनिक बघायला मिळतात. 1956च्या सुमारास प्लासीचं युद्ध झालं होतं आणि त्या युद्धामध्ये आसाम आणि बंगाल प्रांतावरती इंग्रजांनी विजय मिळवला होता. त्या युद्धाचं प्रतीक म्हणून इथे गेंड्याला पकडलेले ब्रिटिश सैनिक या शिल्पामध्ये आपल्याला दाखवलेले दिसतात. आता तुम्ही विचार करू शकता की कुठे महाराष्ट्रातलं पुण्यातलं हे त्रिशुंड गणपती मंदिर आणि कुठे आसाम आणि बंगाल आणि इंग्रज सैनिक. त्या इंग्रजांच्या लढाईचं प्रतीक म्हणून इथे हे शिल्प आपल्याला बघायला मिळालं. त्याच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर उजव्या बाजूला आपल्याला एक शिल्प बघायला मिळतं ज्याच्यामध्ये एका पुरुषाने दोन स्त्रियांना आपल्या मांडीवरती घेतलेलं आहे. असं सुंदर शिल्प आपल्याला इथे बघायला या ठिकाणी उजव्या बाजूला मिळतं. असंच सेम डावीकडे सुद्धा आहे. आता हा मधला जो गेंडा बघितला आपण त्याच्यावरती हे मधली असलेलं सुंदर नक्षीकाम आणि त्याच्यावरती आहे एक देवकोष्टक. या देवकोष्टकामध्ये कुठलीही मूर्ती नाहीये, पण त्याच्या स्तंभांवरती सुद्धा अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. इथे तुम्ही बघू शकता हे देवकोष्टकाच्या स्तंभावरती केलेलं सुंदर नक्षीकाम आहे. त्याच्यावरती जर आपण बघितली तर वरच्या बाजूला अतिशय सुंदर नक्षी केलेली आहे. इथे 1 2 3 4 पक्षी दाखवलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये फूल कोरलेलं आहे. त्याच्यावरती सुंदर शिखर या देवकोष्टकाला केलेलं आहे. आणि त्याच्यावरती जर बघितलं तर मी थोडंसं लांब जाऊन तुम्हाला दाखवतो, एक सुंदर शिल्प वरती आपल्याला बघायला मिळतं. आता हे तुम्हाला झूम करून मी वरचं शिल्प दाखवतो आहे. इथे काही वाद्य वाजवताना आपल्याला व्यक्ती दिसत आहेत. त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला श्वान शिल्प बघायला मिळतात, त्याला किंवा त्याला आपण श्वान व्याल असं सुद्धा म्हणू शकतो. यामधल्या देवकोष्टकाच्या वरती असलेले दोन पोपट आपल्याला दिसत आहेत. आता मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या प्रवेशद्वाराचे वरचा भाग आपण बघून घेऊयात. या ठिकाणी नेहमीप्रमाणे जसं अनेक मंदिरांमध्ये आपण बघितलेलं आहे तसं ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये सुंदर गणपतीची मूर्ती आहे, त्याला वरती छत्र सुद्धा केलेलं आहे. त्याच्या वरच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर वरच्या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी गजांत लक्ष्मीचं सुंदर शिल्प बघायला मिळतं. आता थोडंसं जीर्ण झालेलं आहे, पण गजांत लक्ष्मी जे वैभवाचं प्रतीक आहे ते आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. वरती काही वानरं दाखवलेली आहेत आणि त्याच्यावरती सगळ्यात वरती काही व्यक्ती वाद्य वाजवताना दाखवलेल्या दिसतात. म्हणजे हा कंदील जो दिसतोय, कंदिलाच्या झुरमुळ्या दिसतात, त्याच्या मागच्या बाजूला अनेक शिल्प आपल्याला कोरलेली दिसतात.
हे आहे मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वाराचा वरचा भाग. इथे आपल्याला प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताचा जो स्तंभ आहे त्याच्यावरती बासरी वाजवताना एक व्यक्ती आपल्याला दाखवलेली दिसते. आता त्या हातातली बासरी तुटलेली आहे, पण बासरी वाजवताना एक शिल्प आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं. हा स्तंभ सुद्धा मगाशी जसे आपण दोन स्तंभ बघितले होते तसेच दोन स्तंभ ह्या बाजूच्या डाव्या बाजूचा सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. इथे सुद्धा तसंच देवकोष्टक आहे आणि देवकोष्टकाच्या वरती दोन पक्षी बनवलेले आहेत किंवा पोपट कोरलेले आहेत आणि मध्यभागी सुद्धा दोन पक्षी आपल्याला कोरलेले दिसतात. देवकोष्टक रिकामा आहे, त्या देवकोष्टकामध्ये काही नाहीये. आता आपण डाव्या बाजूचं देवकोष्टकाच्या खालचं शिल्प बघत आहोत. इथे जर तुम्ही बघितलं तर मध्यभागी तुम्हाला गेंडा स्पष्टपणे दिसत असेल. पलीकडच्या भागातला गेंडा स्पष्ट दिसत नव्हता, पण इथे गेंडा स्पष्ट दिसतो आहे. त्याचं शिंग सुद्धा एक शिंगी गेंडा आपल्याला इथे बघायला मिळतो. हा त्या भागामध्ये त्या कालावधीमध्ये कोरलेली ही सगळी शिल्प आहेत. आणि खालच्या भागामध्ये दोन हत्तींचं युद्ध चाललेलं, जसं आपण त्या उजव्या बाजूला बघितलं होतं तसंच ह्या बाजूला सुद्धा आपल्याला दिसतं. आता आपण मंदिराची समोरची दर्शनी भाग बघितलेला आहे. आता आपण आतमध्ये प्रवेश करूयात. सभामंडप आणि अंतराळ आणि गर्भगृह आतमध्ये जाऊन आता आपण बघूयात. या ठिकाणी आपल्याला ह्या प्रवेशद्वारातून आतमध्ये जायचं आहे. चला, सभामंडपामध्ये प्रवेश करण्यापूर्वी प्रवेशद्वारावरचा एक भाग तुम्हाला दाखवायचा राहिला होता, तो पुन्हा एकदा दाखवतो. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आता माझं बोट आहे, इथे एक मगरीचं तोंड तुम्हाला दिसत असेल आणि तसंच ह्या बाजूला सुद्धा एक मगरीचं तोंड आहे. म्हणजे जसं आपण सिन्नरच्या ऐश्वर्य ईश्वर मंदिरामध्ये मकर तोरण नावाचं शिल्प बघितलं होतं, हे दुर्मिळ असणारं अत्यंत शिल्प असतं. दोन मगरी आहेत आणि त्यांच्या तोंडातून तोरण बाहेर आलेलं आहे. मध्ये जे गोलाकार केलेलं दिसतंय हे तोरण आहे आणि या दोन मगरींच्या तोंडापासून चालू होणारं आहे, म्हणून ह्या शिल्पाला मकर तोरण असं म्हटलं जातं. हे अतिशय कमी मंदिरांमध्ये अशा प्रकारची मकर तोरणं आपल्याला बघायला मिळतात. या मगरीच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं तर मागच्या बाजूला बाहेर एक हत्ती बनवलेला आहे, मध्ये एक छोटं देवकोष्टक आहे आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला एक हत्ती कोरलेला आहे आणि तसंच या बाजूचं मकर, मध्ये एक देवकोष्टक आणि उजव्या बाजूला असलेला हत्ती. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये प्रवेश करणार आहोत. तत्पूर्वी या ललाटबिंबाच्या खाली विशेष एक गोष्ट बघण्यासारखी आहे, ती आता आपण बघूयात. आता हे प्रवेशद्वारावरचं ललाटबिंब आहे ज्याच्यामध्ये गणपती आहे आणि त्याच्या खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर इथे बरोबर ह्या निळ्या रंगाचं आपल्याला जे दिसतंय, तुम्हाला माहित नाही स्क्रीनवर कसं दिसेल, पण इथे गणेश यंत्र कोरलेलं आहे. म्हणजे ललाटबिंबामधील गणेशाच्या खाली गणपतीच्या मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्या डोक्यावरती गणेश यंत्र असतं. या ललाटबिंबामधील गणेशाचं आणि या गणेश यंत्राचं दर्शन घेऊन आपल्याला मुख्य सभामंडपामध्ये प्रवेश करायचा असतो. हा आहे आता आपल्याला समोर दिसतोय हा मुख्य सभामंडप आहे मंदिराचा. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती जे द्वार आहे हे लाकडाचं द्वार आहे, हे पण प्राचीन द्वार दिसतं आहे. जाड, अतिशय जाड असलेलं द्वार आपल्याला इथे बघायला मिळतं. सभामंडपामध्ये उतरण्यासाठी तीन पायऱ्या आहेत, या पायऱ्या उतरून आपण सभामंडपामध्ये प्रवेश करतो. मंदिराच्या सभामंडपामध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला समोरच रंगशिळा चौकोनी आकाराची बघायला मिळते. ही चौकोनी रंगशिळा आहे.
परमेश्वरासमोर कोणतीही कला सादर करण्यासाठी म्हणजे गायन कला, वादन कला, नृत्य कला सादर करण्यासाठी अनेक मंदिरांमध्ये अशा प्रकारच्या रंगशिळा आपल्याला बघायला मिळतात. पण बऱ्याचशा लोकांना ही माहिती नसते की हा चौकोन कशासाठी बनवलेला आहे. काही ठिकाणी आपल्याला गोल रंगशिळा सुद्धा बघायला मिळतात, पण इथे मात्र चौकोनी रंगशिळा बघायला मिळते. आता समोर जे आपल्याला दिसतंय हे मंदिराच्या अंतराळाचं प्रवेशद्वार आहे. आता आपण सभामंडपामध्ये आहोत आणि सभामंडपामध्ये समोरच दिसणार हे अंतराळाचं प्रवेशद्वार आहे. हे आपण जवळ जाऊन बघणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हाला इथला 360 डिग्री व्ह्यू दाखवतो सभामंडपाचा. इथे तुम्ही बघू शकता अनेक देवकोष्टकं बनवलेली आहेत. ह्या बाजूला एक बाहेर पडण्यासाठी किंवा आतमध्ये येण्यासाठी द्वार आहे. ह्या बाजूला एक देवकोष्टक आहे. ह्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये आलो होतो. त्याच्या ह्या बाजूला एक देवकोष्टक आहे, ह्या बाजूला एक देवकोष्टक आहे. आणि ह्याच्या सभामंडपाच्या वरती जर आपण बघितलं, या घंटेपासून वरती जर बघत गेलं तर वरती अतिशय सुंदर छत गोलाकार आपल्याला सभामंडपाचं वरती बघायला मिळतं. मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारातून आतमध्ये सभामंडपामध्ये येतानाच उजव्या हाताला आपल्याला इथे एक पायऱ्या केलेल्या दिसतात. खाली तळघर आहे, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं. या ठिकाणी पायऱ्या केलेल्या आहेत. हे वर्षभर द्वार बंद असतं, खाली तळघरामध्ये जायला कोणालाही परवानगी नसते. खाली दत्तगुरु गोसावी महाराजांची समाधी आहे आणि त्या समाधीला जाण्यासाठी हा तळघरात जाण्यासाठी मार्ग आहे. हा वर्षभर बंद असतो, फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी हा तळघरातला मार्ग उघडला जातो. इतर वेळी वर्षभर या तळघरामध्ये गुडघाभर पाणी असतं, त्यामुळे इथे कोणाला जाऊ दिलं जात नाही. वर्षातनं एकदाच गुरुपौर्णिमेला हे तळघर उघडलं जातं. आता आपण पुन्हा अंतराळाच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. ह्या प्रवेशद्वारावरती सुद्धा डाव्या आणि उजव्या बाजूला आपल्याला द्वारपाल केलेले दिसतात. हातामध्ये दंड घेतलेले द्वारपाल दोन्ही बाजूला आहेत. हा उजव्या बाजूचा द्वारपाल तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या अंतराळाच्या प्रवेशद्वाराच्या द्वारशाखेवरती अत्यंत सुंदर नक्षीकाम खालपासून वरपर्यंत केलेलं आपल्याला दिसतं. मी आता तुम्हाला वेगामध्ये थोडंसं दाखवतो. अतिशय सुंदर नक्षीकाम, बारीक आकाराचं नक्षीकाम या द्वारशाखांवरती केलेलं आहे. अनेक द्वारशाखा इथे आहेत आणि इतकं सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. इथे छोट्या आकाराची यक्षिणी सुद्धा केलेली आहे. वरती लोखंडाचे रिंग असावेत तसं आकार केलेला आहे. आणि ह्या भागात जर तुम्ही बघितलं तर छोटी दगडाची झुमरं इथे बनवलेली आहे, म्हणजे झुमरांची मालिकाच या ठिकाणी पूर्णपणे या द्वारावरती केलेली आपल्याला दिसते. अशी दगडामध्ये बनवलेली झुमरं आपण आतापर्यंत अनेक मंदिरांमध्ये बघितलेली आहेत. प्रवेशद्वाराच्या द्वारशाखा मधल्या भागातलं काम, सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर नक्षीकाम या ठिकाणी केलेलं आहे. आतापर्यंत आपण अनेक मंदिरांमध्ये अनेक प्रवेशद्वारांच्या वरती ललाटबिंब बघितलेली आहेत, पण उजव्या सोंडेचा गणपती ललाटबिंबामध्ये आपल्याला कुठे बघायला मिळाला नव्हता. तो या त्रिशुंड्या गणपतीमध्ये पुण्यामध्ये आपल्याला बघायला मिळाला. आता तुम्हाला जो स्क्रीनवरती दिसतो आहे हा ललाटबिंबामधला उजव्या सोंडेचा गणपती आहे, जो बाहेर कुठेही आपल्याला बघायला मिळत नाही. मंदिराच्या अंतराळामध्ये जाण्यासाठी जे प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती सुद्धा खालच्या बाजूला दोन प्रोजेक्टेड कीर्तिमुख केलेले दिसतात. या उंबरठ्याला ओलांडून आपल्याला अंतराळामध्ये मंदिराच्या जायचं आहे. चला, मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश करण्यासाठी जो लाकडी द्वार आहे ते सुद्धा जुनं द्वार आहे आणि याच्यावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता आपण मंदिराच्या अंतराळामध्ये प्रवेश केलेला आहे. अंतराळामध्ये प्रवेश केल्या केल्या समोर आपल्याला पितळी कासव बघायला मिळतं. हे पूर्वीच्या कालावधीमध्ये पाषाणामध्ये केलेलं कासव असावं, त्याला आता पितळी आवरण केलेलं आहे. आणि समोर मंदिराच्या गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या समोर दगडी रांगोळी केलेली आपल्याला बघायला मिळते. आता आपण जे बघत आहोत हे गर्भगृहाचं प्रवेशद्वार बघत आहोत. याच्या दोन्ही बाजूला सुद्धा द्वारपाल केलेले आहेत आणि हे सुंदर नक्षीकाम इथल्या सुद्धा प्रवेशद्वाराच्या वरती, गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरती उजव्या सोंडेचा गणपती आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे अंतराळाच्या प्रवेशद्वाराच्या ललाटबिंबामध्ये सुद्धा उजव्या सोंडेचा गणपती होता आणि इथे सुद्धा आपल्याला गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या ललाटबिंबामध्ये सुद्धा उजव्या सोंडेचा गणपती बघायला मिळतो. त्याच्यावरती सुंदर शिल्प कोरलेलं आहे आणि वरती असलेलं सुंदर नक्षीकाम तुम्ही बघू शकता. आता त्याच्यावरती सगळ्यात वरती जर तुम्ही बघितलं तर तिथे तुम्हाला थोडंसं मी झूम करून दाखवतो. आता तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल, इथे तीन भाषांमध्ये कोरलेले शिलालेख आहेत. म्हणजे ह्या मंदिराची माहिती सांगणारे शिलालेख तीन भाषांमध्ये कोरलेले आपल्याला या ठिकाणी गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वरती बघायला मिळतात. अंतराळाच्या छताकडे जर आपण बघितलं तर अत्यंत सुंदर असं कमळ वरच्या भागामध्ये प्रोजेक्टेड कमळ आपल्याला कोरलेलं दिसतं. वरती घंटा अडकवण्यासाठी जागा आहे आणि अतिशय सुंदर वरती कमळ आपल्याला बघायला मिळतं. त्याच्या दोन्ही बाजूला हवा आतमध्ये येण्या जाण्यासाठी जालवातायन केलेली आहेत. हे आत्ता जे दिसतंय ते अंतराळाचं जालवातायन आहे आणि असंच याच्याबरोबर समोरच्या बाजूला आहे. त्याच्या खाली जर आपण बघितलं तर या अंतराळामध्ये सुद्धा काही देवकोष्टकं केलेली आहेत. अंतराळाच्या आतल्या भागामध्ये सुद्धा दोन द्वारपालिका आपल्याला बघायला मिळतात. इथे आपण बघू शकता द्वारपालिका आहेत आणि ही उजव्या बाजूला असलेली देवकोष्टकं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. हा प्रदक्षिणेचा मार्ग आहे. मुख्य गर्भगृहाच्या दोन्ही बाजूला प्रदक्षिणेचा मार्ग आहे. दोन्ही बाजूला द्वार लावलेली आहेत. मुख्य गर्भगृहामधील देवाचं दर्शन घेण्याच्या आधी आपण प्रवेशद्वाराचा वरचा भाग बघून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता सुंदर हत्ती कोरलेला आपल्याला उजव्या बाजूला दिसतो. मध्यभागामध्ये अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. इथे एक हत्ती आहे आणि हत्तीच्या तोंडातून तोरण सुरू झालेलं आहे. हे अखंड तोरण त्या बाजूच्या हत्तीच्या तोंडापर्यंत आहे. इथे आपल्याला एक सिंह कोरलेला दिसतो. मध्यभागी हे बहुतेक महादेवाचं शिल्प आहे आणि ह्या बाजूला आपल्याला एक नंदी महाराज कोरलेले दिसतात. हे नंदी महाराज एवढ्या आकाराचे असून सुद्धा नंदी महाराजांच्या गळ्यातली झूल, त्याच्या पाठीवरची झूल, त्याच्या गळ्यातल्या घुंगरांच्या माळा अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला कोरलेल्या या ठिकाणी बघायला मिळतात.
आता आपण थोडंसं वरती बघूयात. इथे जर तुम्ही बघितलं तर किती छोट्या आकारामध्ये सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. मधल्या प्रवेशद्वाराच्या वरच्या भागामध्ये केलेलं नक्षीकाम मी आता तुम्हाला दाखवतो आहे. अतिशय बारीक आकारामध्ये कोरलेलं हे नक्षीकाम आहे. ह्याच्यावरनं आपण कल्पना करू शकता की हे नक्षीकाम करायला आपल्या पूर्वजांना किती कष्ट करावे लागत असतील. ह्या वरच्या भागामध्ये कोरलेले पक्षी तुम्ही बघू शकता. अनेक पक्षी, प्राणी आणि देवदेवता अशा ठिकाणी आपल्याला कोरलेल्या बघायला मिळतात. आणि हे सुंदर नक्षीकाम करायला आपल्या पूर्वजांनी अतिशय कष्ट केलेले आहेत आणि हे कष्ट केलेले आपल्यासाठी करून ठेवलेले आहेत. आणि हे सौंदर्य आहे भारताचं आणि वैभव आहे, हे आपणही बघायला पाहिजे आणि आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना सुद्धा हे बघण्यासाठी उद्युक्त केलं पाहिजे. तुम्ही बघू शकता किती छोट्या आकाराचं नक्षीकाम केलेलं आहे आणि हे आपल्या इतर लोकांना हे बघण्याचा छंद लावण्यासाठीचा सोपा मार्ग आहे की आमच्या चलचित्रांच्या लिंक्स अधिकाधिक लोकांना शेअर करत जा, म्हणजे आम्ही जी दाखवतो प्राचीन मंदिरं अशा प्रकारची ती अनेक लोकांपर्यंत पोहोचतील आणि अनेक लोक अशा जुन्या मंदिरांकडे आकर्षित होतील. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये असलेल्या गणपतीचं दर्शन घेऊयात, ज्याला त्रिशुंड्या गणपती म्हटलं जातं. अशा गणपतीची मूर्ती, तीन सोंडा असलेली गणपतीची मूर्ती सुद्धा आपल्याला अन्य कुठेही बघायला मिळू शकत नाही. तुम्ही आता व्यवस्थित बघू शकता. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो. ओम गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पतान शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. तुम्ही गणपतीच्या मागच्या बाजूला जर व्यवस्थित बघितलं तर तिथे तुम्हाला शेषशाही विष्णूची मूर्ती बघायला मिळेल. म्हणजे समोर असलेली गणपतीची त्रिशुंड गणपतीची मूर्ती आणि त्याच्या मागे असलेलं ती प्रभावळ ठेवली, त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला शेषशाही विष्णूचं शिल्प बघायला मिळतं. थोडंसं झूम करून मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही बघू शकता शेषशाही विष्णू तुम्हाला इथे दिसत असेल. आता आपण प्रदक्षिणा मार्गावरती आलेलो आहोत. इथून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. इथे आतमध्ये अंतराळ होतं आणि हे समोर डावीकडे असलेलं गर्भगृह आहे. या गर्भगृहाच्या बाहेरच्या बाजूनी जर आपण बघितलं तर बाहेर एक देवकोष्टक आहे आणि या देवकोष्टकामध्ये सुंदर नटराजाची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. ही नटराजाची मूर्ती आहे. त्या देवकोष्टकाच्या वरच्या भागामध्ये अतिशय सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला बघायला मिळतं. या देवकोष्टकाच्या वरच्या भागामध्ये जर आपण बघितलं तर वरच्या बाजूला मध्ये आपल्याला विविध शिल्प कोरलेले दिसतात. मुख्यतः अनेक हत्ती या भागामध्ये कोरलेले आहेत, काही अश्वशिल्प सुद्धा या भागामध्ये कोरलेली आहेत आणि ही मंदिराच्या तिन्ही बाजूनी आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे ही मंदिराची डावी बाजू आहे आता आपण जी बघत आहोत. या वरच्या भागामध्ये अतिशय सुंदर शिल्प आणि जशी आपण अनेक मंदिरांमध्ये झुमरांची मालिका बघितली होती, दगडांची झुमरांची मालिका, तशीच या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळते. आपण सासवड परिसरातील अनेक मंदिरं आतापर्यंत आपल्या वाहिनीवर बघितलेली आहेत. त्या वाहिन्यांवरती वरच्या भागामध्ये जशी दगडी झुमरं होती तशीच या ठिकाणी सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. आता आपण मुख्य मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला आलेलो आहोत. हे गर्भगृहाची मागची बाजू आपण बघत आहोत. मागच्या बाजूला सुद्धा एक देवकोष्टक आहे आणि या देवकोष्टकामध्ये एक शिवपिंड बनवलेली आहे.
शिवपिंडी बनवलेली आहे. त्या शिवपिंडीवरती एक खालच्या बाजूला आपल्याला मूषक दिसतो, मधल्या भागामध्ये एक मोर दिसतो आणि वरती नागाचा फणा आपल्याला कोरलेला दिसतो. या देवकोष्टकावरचं वरच्या भागातलं नक्षीकाम आता थोडंसं जीर्ण झालेलं आहे, पण सगळ्यात वरती मंदिराचा जो वरचा भाग आहे, शिखराच्या खालचा भाग, त्याच्यामध्ये अनेक आपल्याला हत्ती, घोडे, त्यानंतर काही व्यालशिल्प, मध्यभागी इथे तुम्ही बघू शकता इथे गणपती कोरलेला आहे. गणपतीचं सुंदर शिल्प आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. असे अनेक हत्ती, घोडे आणि अनेक देवदेवतांची शिल्प वरच्या भागामध्ये मंदिराच्या कोरलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आता आपण गर्भगृहाच्या उजव्या बाजूला आलेलो आहोत. या उजव्या बाजूला सुद्धा एक देवकोष्टक आहे आणि इथे सुद्धा एका देवतेचं शिल्प आहे. वरच्या भागामधलं नक्षीकाम थोडंसं जीर्ण झालेलं आहे देवकोष्टकाच्या वरचं, पण एकदम वरच्या शिखराच्या खालच्या भागामध्ये असलेले हत्ती आणि अन्य व्याल किंवा घोडे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अनेक शिल्प वरच्या भागामध्ये आपल्याला कोरलेली आहेत. या अशा मंदिरांमध्ये दर्शनाला येणारे 90% लोक फक्त देवाचं दर्शन घेतात आणि 5 मिनिटात निघून जातात. हे जे नक्षीकाम आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी करून ठेवलेलं आहे, हे करण्यासाठी त्यांनी लक्षावधी रुपये त्या कालावधीमधले खर्च केलेले आहेत. ते बघण्यासाठी आपण आलं पाहिजे. आणि अशा मंदिरांमध्ये गेल्यानंतर हे वरचं नक्षीकाम जे असतं ते सुद्धा बारकाईने बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी आमची नेहमी विनंती असते. मंदिरामध्ये चित्रीकरण करत असतानाच इथे आम्हाला काही युवक भेटले जे या मंदिरामध्ये रोज दर्शनासाठी येतात. आपल्या वाहिनीचा मुख्य उद्देश हाच आहे की अशा प्रकारची प्राचीन मंदिरं बघण्याचा छंद नवीन पिढीला लागला पाहिजे आणि त्यासाठीच आपण हा प्रयत्न करत आहोत. हे युवक इथे आपल्याला जे भेटले त्यांच्यातील काही लोकांची आपण आता मनोगत ऐकूयात काही वाक्यांमध्ये.
नवीन पिढीने या जुन्या मंदिरांमध्ये आलं पाहिजे, कारण आपली ही प्राचीन संस्कृती ही खूप म्हणजे खूपच प्राचीन आहे. आपण आत्ता जे पाश्चात्य संस्कृतीमुळे आत्ता जे काही घडत आहे भारतामध्ये, त्याच्यामुळे लोक आहेत ना नवीन जिथे जास्त गर्दी असेल तिथे जातात. पण तसं न करता त्यांनी माझी सगळ्यांना प्रार्थना आहे की सरांचे सगळे व्हिडिओज बघून त्यांनी त्याच्यामध्ये जे जे मंदिरं दिलेले आहेत तिथे सगळीकडे जाऊन मंदिरांमध्ये नक्की काय पाहावं हे त्यांनी सांगितलेलं आहे. नुसतंच दर्शन घेऊन त्यांनी जसं सांगितलं तसं बाहेर येणं अपेक्षित नाही आहे. सगळ्यांनी तिथलं कोरीव काम, आधीच्या पूर्वजांनी केलेले कष्ट, या सगळ्याचं आपल्याला सार्थक करायचं आहे. त्यामुळे सगळ्यांनी आपण विनंती आहे की सरांनी जे व्हिडिओज केलेले ते पहा आणि याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच तुम्हाला स्वतःला फायदा होईल. इथं आल्यानंतर जी शांतता आपल्याला लागते ती इतर तिकडं तुम्हाला दुसरीकडे जाऊन काही होणार नाही आहे. आता आम्ही पण हे सगळं अनुभवलं आहे, आम्ही पण सगळे यंगच आहोत, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की तुमच्याशी हे शेअर करावं.
धन्यवाद.
मला असं वाटतं की आपण मंदिरात फक्त धार्मिक किंवा आध्यात्मिक दृष्टिकोनातून नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून आलं पाहिजे की आपल्या पूर्वजांनी एवढ्या प्राचीन काळामध्ये एवढी टेक्नॉलॉजी वापरून कसं केलं असेल, म्हणजे ते आत्ता पण शक्य नाही आपण बघायला गेलं तर. मग माझ्याशी सगळ्या आपल्या यंग जनरेशनला किंवा आपण आता जेनझी म्हणतो सगळ्यांना अशी प्रार्थना आहे की त्यांनी येऊन आपल्या कल्चरला बघितलं पाहिजे, कारण की आपल्या जर आपला इतिहास माहिती असेल तर आपण आपलं भविष्य कसं घडवणार. सगळ्यांनी यावे, सरांचे व्हिडिओ बघा, त्यांनी खूप छान पद्धतीने सांगितलं आहे. धन्यवाद.
पुण्याच्या सोमवार पेठेमध्ये असलेले त्रिशुंड गणपती मंदिर हे पुण्यातील मंदिरांमध्ये शिल्पकलेचा सर्वोत्तम नमुना असलेले मंदिर आहे. शहाजीराजांनी इसवी सन 1600 मध्ये शहापूर पेठ वसवली. 1935 मध्ये थोरल्या बाजीराव पेशवा यांनी व्यापाराला प्रोत्साहन देण्यासाठी शहापुरा पेठेचा विकास करून सोमवार पेठ असे नामकरण केले. या मंदिराचे बांधकाम 1754 ते 1770 या कालावधीमध्ये इंदोरजवळील धामापूरमधील भीमगिरीजी गोसावी यांनी केले. मंदिराच्या बांधकामावर राजस्थानी, मराठी आणि दाक्षिणात्य शैलीचा प्रभाव आहे. मंदिर पूर्णपणे काळ्या पाषाणात बांधलेले असले तरी ते पेशवेकालीन मंदिरांपेक्षा वेगळे आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराच्या खाली त्याच आकाराचे तळघर असल्यामुळे हे मंदिर उंच जोत्यावर बांधले गेले आहे. मंदिराची सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी रचना आहे. मंदिराच्या दर्शनी भागात राजस्थानी पद्धतीचे स्तंभ कोरलेले असून स्तंभावर घटपल्लवांचे स्तंभशीर्ष कोरलेले आहेत. स्तंभावर कीर्तिमुख आणि साखळ्यांना लटकणाऱ्या घंटा दाखवलेल्या आहेत. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला द्वारपाल कोरलेले असून दोन्ही द्वारपालांच्या बाजूच्या भिंतीवर एकशिंगी गेंड्याला साखळदंडांनी पकडलेले ब्रिटिश सैनिक कोरलेले आहेत. हे शिल्प भारतातील तात्कालीन राजकीय परिस्थितीचे वर्णन करणारे असून हे शिल्प म्हणजे इसवी सन 1757 साली झालेल्या प्लासीच्या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीने बंगाल आणि आसाम प्रांतावर ताबा मिळवला त्याचे हे प्रतीक आहे. मंदिराच्या सभामंडपाच्या द्वारशाखेवर उजव्या सोंडेचा गणपती, गणेश यंत्र, गजांत लक्ष्मी, मकरमुखातून निघालेली महिरप, मोर, द्वारपाल, देवकुष्ठे कोरलेली आहेत. सभामंडपातून अंतराळात प्रवेश करताना अंतराळाच्या द्वारशाखेवर गणपती, गणेश यंत्र, गजांत लक्ष्मी यांसारखी शिल्पे कोरलेली दिसतात. गाभाऱ्याच्या प्रवेशद्वारावर शंकर, नंदी, सिंह, साधूंची शिल्पे कोरलेली असून त्यावर फारसी, देवनागरी आणि संस्कृत भाषेतील वैशिष्ट्यपूर्ण शिलालेख आहेत. मंदिरात असलेले हे तीनही शिलालेख मंदिराच्या बांधकाम संदर्भात असून या शिलालेखांमधून हे मंदिर श्री महाकाल, रामेश्वर आणि दत्तगुरू यांचे असल्याची माहिती मिळते. गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूस प्रदक्षिणा मार्ग ठेवलेला आहे. मंदिरातील गणेश मूर्ती वैशिष्ट्यपूर्ण असून 3 सोंडा व 6 हात असलेल्या या गणेशाच्या डाव्या मांडीवर देवी बसलेली आहे. गणपती चौरंगावर बसलेला असून हा चौरंग मोरावर आहे. यावरून हा गणेश त्रिशुंड मयुरेश गणपती म्हणून ओळखला जातो. मंदिराच्या गाभाऱ्याखाली त्याच आकाराचे तळघर असून त्यात
दलपतगिरी गोसावी महाराजांची समाधी आहे. इतर दिवशी बंद असलेल्या तळघराचे दरवाजे फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी उघडले जातात. गुरुपौर्णिमेला तळघरातील समाधीचं दर्शन घेता येते. बाकी वर्षभर या तळघरात गुडघाभर पाणी असते. याशिवाय मंदिरात नटराज, लिंगोद्भव शिव, शेषशाही विष्णू, हंसरूपातील ब्रह्मा, वराह रूपातील विष्णू यासारख्या मूर्ती कोरलेल्या दिसतात. एकेकाळी महाकाल, रामेश्वर व दत्तांचे म्हणून प्रसिद्ध असलेले मंदिर आज त्रिशुंड गणपती नावाने ओळखले जाते. भरवस्तीमध्ये असून सुद्धा हे मंदिर पुणेकरांसाठी आजही अपरिचित आहे. या मंदिराचा समावेश पुणे महानगरपालिकेच्या प्रथम श्रेणी वारसा स्थळांच्या यादीत सामील केलेला आहे.
तर दर्शक हो, पुण्यामधील त्रिशुंड्या गणपतीचं मंदिर आज आपण बघितलं. आम्हाला इथे येऊन अतिशय प्रसन्नता लाभली. आशा करतो की तुम्हालाही अशीच प्रसन्नता लाभली असेल. आमची नेहमीची तुम्हाला विनंती असते की करण्यापूर्वी इथे तुम्हाला काहीतरी गोष्ट दाखवायची आहे. इथे मंदिराच्या व्यवस्थेसाठी लागणारा देणगी देण्यासाठी एक QR code लावलेला आहे, जो आत्ता आपल्याला स्क्रीनवरती दिसतो आहे. या QR कोडवरती या मंदिराचं जतन होण्यासाठी तुम्ही देणगी देऊ शकता, ती जी थेट मंदिराच्या व्यवस्थापनाला मिळेल. आता मी आपली नेहमीची विनंती तुम्हाला करतो की जर आम्ही दाखवलेली प्राचीन मंदिरं तुम्हाला आवडत असतील तर आमची नेहमीची विनंती असते की प्रत्येक व्हिडिओला लाईक नक्की करत जा. एक छोटीशी कॉमेंट प्रत्येक व्हिडिओला आवर्जून करत जा, त्याचा आम्हाला अदृश्यरित्या फायदा होतो. अधिकाधिक लोकांपर्यंत हे मंदिरं पोहोचण्यासाठी त्याचा फायदा होतो, त्यामुळे कॉमेंट नक्की करा. आमच्या केदार पूजा प्रवास चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, ही नम्र विनंती आहे. चला तर मग अशाच पुढच्या कुठल्या तरी मंदिरामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.